आज घरात भाजीपालाच नव्हता, मग काय करावं असं मला वाटलं. तर मी मुगाची डाळ बघितली तर मला सुचलं, अरे आपण झटपट आणि पाच मिनटात होणारं काही करू शकतोय का? तर अगदी पाच मिनटात होणारं, कारण लगेच त्यांना जायचंही होतं आणि लगेच मला टिफिनमध्ये भाजीसुद्धा द्यायची होती. तर टिफिनमध्ये सुद्धा देता येईल अशा पद्धतीची, मी तर म्हणते बऱ्याच जणींना माहिती असेल, पण अगदी पटकन आणि झटपट करण्यासाठी काय करावं लागतं असं काहीतरी मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, झटपट भाजी होण्यासाठी कुकर घेतला आहे, कारण लगेच पाच मिनिटात निघायचं म्हटलं तर भाजी शिजायलाही वेळ लागेल, म्हणून कुकरमध्ये करायची आहे. त्यासाठी दोन चमचे तेल घातले, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. व्यवस्थित तडतडलं की लगेच लसण पाकळ्या घालायच्यात पाच ते सहा, त्या काप करून घालायच्यात. चार ते पाच हिरव्या मिरच्या घातल्यात मी, त्यासुद्धा आपल्याला काप करून तुकडे करून घालायच्या आणि एक मीडियम आकाराचा कांदासुद्धा घातला आहे त्यामध्ये. चांगला आपल्याला गॅस फुल करून फ्राय करून घ्यायचं, म्हणजे काय होईल, भाजी आपली पटकनसुद्धा होईल आणि टिफिनमध्ये द्यायलासुद्धा व्यवस्थित झाली पाहिजे, म्हणून आपण कुकरमध्ये करतो आणि झटपटसुद्धा होईल. तर गॅस एकदम जर कमी केला आणि वेळ घेतला तर भाजी करायलासुद्धा वेळ लागेल, तर थोडासा फुल करायचा आणि एकसारखं चमच्याने आपल्याला त्याला हलवून काय करायचं आहे, थोडासा ब्राऊन रंग आला की लगेचच त्यामध्ये हळद टाकायची अर्धा चमचा आणि एक चमचा लाल मिर्च पावडर टाकायची आहे. आपण हिरव्या मिरच्यासुद्धा वापरलेल्या आहेत, त्यामुळे लाल मिर्च पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे. आणि डाळ जी आहे एक वाटी मूग डाळ मी धुवून घेतली. डाळ आपली धुवून घेतल्यानंतर आपल्याला ती घालायची आहे आणि ह्या तेलात आणि लाल मिर्च पावडरमध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडासा गरम मसाला घातला तरीही चालेल. मला बिना गरम मसाल्याची खायची होती म्हणून मी बिना गरम मसाल्याची केलेली आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर थोडासा तुम्ही अर्धा चमचा त्यामध्ये गरम मसाला घालू शकता. तर एक मिनटं आपण जी डाळ मुगाची डाळ जी घातलेली होती ती आपण एक मिनटं फ्राय करून घेतली आहे. तुमच्याकडे सालाची डाळ असेल ती घातली तरी चालेल, असं काही नाही की बिना सालाची डाळ लागेल, असं काही नाही आहे. तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपलं इथे व्यवस्थित आपल्याला डाळीत मीठ आणि सगळं काही टाकून झालं आहे आणि आपलं फ्राय करूनसुद्धा झालेलं आहे. तर थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे त्यामध्ये. कोथिंबीर घातला की परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतलं की आपली डाळीत पाणी घालून आपल्याला कुकर झाकण लावून म्हणजे लगेच शिजून घेता येईल. त्यामुळे काय होतं, झटपटसुद्धा होते आणि ती खायलासुद्धा खूप छान लागते भाजी. तर डाळ जी आहे मुगाची थोडीशी उग्रटपणा मारते ना, त्यामुळे काय करायचं, एक दीड मिनटं चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल, त्याचा स्मेल जो आहे तो कमी येईल आणि उग्रटपणा लागणार नाही आणि चवीलासुद्धा खायला सगळेच जण आवडीने खातील. तर फ्राय करून झाल्यानंतर मी काय केलं, एका वाटीला एक वाटी मुगाची डाळ होती आपली मीडियम जी वाटी असते आमटीची ती वाटी डाळ होती, त्या वाटीला पाऊण ग्लास पाणी घातलेलं आहे मी. बरोबर पाणी होतं, आपल्याला पाणी जास्त घालायची गरज पडत नाही कारण आपण कुकरमध्ये शिजवतोय. तर आपण पाऊण ग्लास पाणी घालून घेतले, थोडंसं जे पाणी आहे ग्लास भरलेलं उरलेलं थोडंसं बाजूला ठेवतोय आणि पाणी घालून घेतल्यानंतर आपल्याला झाकण लावण्याच्या मीडियम गॅसवरती मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत.
तर अगदी व्यवस्थित शिट्ट्या झाल्या की आपली डाळ जी आहे पहा तुम्ही झटपट शिजते. म्हणजे आपल्या पोळ्या होईपर्यंत, आपल्या चार ते पाच डब्यात द्यायच्या पोळ्या ज्या आहेत त्या होईपर्यंत लगेच डाळ शिजून जाते. नरमसुद्धा झालेली आहे आणि व्यवस्थितसुद्धा झालेली आहे. तर अगदी झटपट होणारी आहे आणि कमी वेळात आणि कमी साहित्य. कधी कधी काय होतं, आपल्याला घरात साहित्य असूनसुद्धा वाटतं की आपण काय करावं, डब्यात देता येईल का? तर खरंच मुगाची डाळ अशा पद्धतीने जर केली ना तुम्ही तर खरंच डब्यामध्ये सुद्धा देता येईल आणि कुकरमध्ये लावल्यामुळे तुमचं काय होईल, वेळ शिजायला कमी लागेल, म्हणजे झटपट देता येईल, म्हणजे वेळेचंही बंधन राहणार नाही आणि भाजीसुद्धा तुमची झटपट होईल. अशा पद्धतीची आपण इथे भाजी केलेली आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.